श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. खूप दिवस झाले आपण व्हिडिओ बनवला नव्हता. चला तर आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पितृदोष मुक्तीचे महाउपाय. पितृदोष मागे लागल्यास काय त्रास होतो, त्याचे काय परिणाम होतात, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला हे ऐकण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा लागेल. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष सुरू झाला आहे. या पंधरवाड्यात कैलासवासी व्यक्तींना श्राद्ध कर्माद्वारे श्रद्धांजली वाहिली जाते. पितृपक्षात श्राद्ध पिंडदान का महत्वाचे आहे? पितृदोष मागे लागल्यास काय त्रास होतो? पितृदोष एक असा दोष मानला जातो जो पितरांची अपूर्ण इच्छा श्राद्ध पिंडदान न झाल्यामुळे लागतो. पितृदोषामुळे लोकांच्या जीवनात वेगवेगळ्या प्रकारच्या बाधा येतात. त्यामुळे आयुष्यात एक प्रकारची अनिश्चितता असते. पितृदोषामुळे आर्थिक तंगी, स्वास्थ्याशी संबंधित समस्या, संतान सुखाची कमतरता आणि मानसिक समस्यांचा सामना करावा लागतो. पितृदोष दूर करण्यासाठी पितृपक्षात काही उपाय केल्यास त्याचा लाभ प्राप्त होतो. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांचं श्राद्ध कर्म नेहमी वेळेवर करा. त्यांच्या तिथीला श्राद्ध आणि तर्पण देणं खूप आवश्यक असतं. सोबतच पितृपक्षात ब्राह्मणांना घरी आमंत्रित करा, त्यांना आदरपूर्वक भोजन द्या. पितृपक्षादरम्यान पितरांच्या आत्मा शांती आणि पितृदोषातून मुक्तीसाठी दर महिन्याच्या अमावस्या तिथीला पितरांच्या नावे दान पुण्य जरूर करा. नियमितरित्या दर अमावस्येला पितरांच्या नावे धार्मिक कार्य करा. पितृदोषातून मुक्ती मिळेल, पितरांचा आशीर्वाद मिळेल. पितृदोषातून मुक्तीसाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाच्या झाडाला पितरांचं प्रतीक मानलं जातं. शनिवार आणि अमावस्या तिथीला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. पितरांची चुकीसाठी क्षमा मागा. तुम्हाला या व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.